मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच काही सबस्क्रायबरनी पाठवलेले दोन सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या दोन सत्य अनुभवांकडे. पहिलो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर पवन यांनी आपल्याक ह्यो अनुभव पाठवलेलो असा. माझं नाव पवन, मी महाराष्ट्रातील जालनामधल्या एका छोट्याशा गावात राहतोय आणि ह्यो जो अनुभव असा तो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालाच्या आसपासचो हा, जो माका आजयेन सांगितल्यान होतो. माझ्या आजयेचं नाव गोदावरी. तर तेव्हा झाला असा होता, माझ्या आजयेक नेहमी पहापटी उठायची सवय होती. ती पहाटे उठायची आणि घराच्या आजूबाजूक जो सडो होतो त्या सडावर फिरान शेण गोळा करायची आणि सगळा शेण गोळा करून ती आपल्या घराकडे घेऊन यायची. म्हणजे तेव्हा तिका सारवक वगैरे शेण लागायचं, कारण तेव्हाच्या काळी आतासारखे लादी वगैरे नसायचे, सारवलेलीच जमीन असायची. आणि तेव्हा आजी शेणाचे गोवरे वगैरे करायची, त्यामुळे तिका शेण लागायचं. म्हणून ती रोज सकाळी उठान रोज आजूबाजूक फेरफटको मारून जेवढा खंय शेण गावात ता गोळा करायची. आणि तेव्हा व्हायचं असा, सकाळी लवकर गेल्यामुळे शेण जरा जास्त गावायचं, उशिरा गेल्यावर बरीचशी लोकं शेण घेऊन जायचे. म्हणून आजीक सवय होती की सगळ्यांच्या आधी जाऊन ती शेण गोळा करून हाणायची. पण एक दिवशी झाला असा, आजी काय घड्याळ बिड्याळ समजत नाही होता. ती आपली बाहेर प्राणी पक्षी आराडले की तिका समजायचा की पहाट होऊ केली आणि त्याच अंदाजान ती उठायची. आणि आधीच्या माणसांका ह्या सगळ्याची चांगली सवय होती, तेंका बरोबर समजायचं की आता किती वाजल्यात. पण एक दिवशी नेमका झाला असा, पौर्णिमेची रात्र होती, ज्यामुळे चंद्र पूर्णपणे उजळान गेलो होतो आणि तेवढ्यात बाहेरचे पक्षीसुद्धा अचानक आरडाक लागले. पक्ष्यांचा आवाज ऐकान आजीक आपला वाटला की पहाटच होयतिल्या, म्हणून ती नेहमीसारखी आपली उठली, तोंड वगैरे धुतल्यान आणि एक घमेल घेऊन ती शान गोळा करूक जाऊक लागली. बाहेर इतक्या चांदणा पडलेला की पायाखालचा एकदम स्पष्ट दिसायचा, त्यामुळे आपली आजी चलत चलत सगळीकडे शान गोळा करूक लागली.
आणि तिची एक ठरलेली जागा होती, ती म्हणजे एक पिंपळाचं झाड. त्या पिंपळाच्या झाडाखाली रातची जी सोडलेली गुराढोरं असायची ती त्याच झाडाखाली थांबायची, ज्यामुळे ते बऱ्यापैकी शेण गावायचं. म्हणून आजी सगळ्यात पहिली सुरुवात त्या पिंपळाच्या झाडापासून करायची. तसं तर झाड लांबच होतं. आजी आपली नेहमीसारखी त्या पिंपळाच्या झाडाकडे जाऊन पोचली. थंय जाऊन बघता तर त्या पिंपळाच्या झाडावर मरणाचे कावळे मोठमोठे आरडत होते. पण ह्या सगळं दृश्य आजी पहिल्यांदाच बघित होते, कारण इतके सगळे कावळे कधीच पिंपळाच्या झाडावर बसलेले आजीन बघूक नाही होते. पण त्या दिवशी काय तर वेगळाच चाललेला. त्या कावळ्यांनी नुसतं अल्लाव घातल्याने होतं. त्यामुळे आजी आपली मनात मनाक लागली, काय या कावळ्यांनी नुसतं किलेस घालून ठेवले न्या, काय झालं यांचं काय माहिती, असं आपली म्हणत म्हणत ती वरती नजर टाकूक लागली. पण जशी ती पिंपळाच्या झाडावर बघता तर तिका थंय जा काय दृश्य दिसला, त्या दृश्य बघून हिच्या पायाखालचीच जमीनच सरकली. एक लांब लचक केस सोडलेली बाई त्या पिंपळाच्या झाडावर बसली होती आणि थंय कावळ्यांचो घरटो होतो. त्या घरट्यातली अंडी कावळ्यांची पिल्ला अक्षरशः टराटरा चावून खाईत होती. तर हा सगळा दृश्य बघून आजी एक कळान चुकला की ही काय सामान्य बाई नाया, ही भुताटकी वगैरे दिसता. आणि म्हणूनच ते सगळे कावळे पिसाळले होते. जेव्हा त्या सगळा भयंकर दृश्य आजीन बघितल्यान तेव्हा ती जी थंयसून धूम ठोकून पळाली ती वाटेत थांबाकत नाय. जीव घेऊन ती पळत पळत कशी बशी घराकडे इली आणि घराकडे इल्यावर तिने आजोबांक उठवल्यान. तेंका ती मनाक लागली, ओ तिथे पिंपळाच्या झाडावर भुताटकी बसली आ. आजयेचं ता सगळा बोलणं ऐकान आजोबा गडबडान उठले. तेंका तर काय समजतच नाही होता. त्यांनी पटकन आपल्या घड्याळाकडे बघितल्याने तर रात्रीचे अडीच वाजत इले होते. तसे ते आजयेक मनाक लागले, काय गो एवढ्या रातचा तू थंय कशाक गेलं होतं? अजून मध्यान रात झाली आ, एवढ्या रातचा मराक गेलं थंय? पण आजी मात्र थरथर कापत होती, कारण तिने स्पष्ट आपल्या डोळ्यांनी त्या पिंपळावरचा त्या भूत बघितला नव्हता. तसे आजोबा पटकन उठले आणि तिने देवारातलो अंगारो आणल्याने आणि तो आजीच्या कपाळाक लावल्याने आणि तिका म्हणाले, आता तू शांत झोप, काय नाही होचा. तशी आजी शांत होऊन झोपली. पण जशी सकाळ होता तसो हडे आजयेक फणफणावन ताप भरलो. आजोबांका कळाला की ही रात्री घाबरान इल्यामुळे ताप इलेलो असा. म्हणून मग आजोबांनी कसला तरी एक पाळ उजळून दिल्याने तो पाळाचो रस पिल्यानंतर आजयेक थोडासा बरा वाटला. तरी दोन दिवस आजी झोपानच होती, तिचो ताप उतरत नाही होतो. पण तिसऱ्या दिवसापासून तिचो ताप उतारलो आणि ती एकदम ठणठणीत झाली.
पण आजयेचा त्या रात्री नशीब इतक्या चांगला होता की आजयेन त्या भुताटकेक बघितल्यान, पण ती भुताटकी नेमकी त्या फांदीवर बसली होती, पण तिची पाठ आजयेकडे होती. म्हणजे त्या भुताटकीन आजयेक काय बघूक नाय, नुसतं आजयेनं तिका बघितल्यान, ज्यामुळे आजी नुसती तेव्हा घाबरली आणि पळान घराकडे येली. चुकान जर त्या भुताटकीचं लक्ष आजीवर गेलो असतं तर मात्र आजीचा काय तेव्हा खरा नाही होता. पण तेव्हा मात्र आजी थोडक्यात वाचली. त्यानंतर आजोबांनी तिका दमत दिल्याने ते म्हणाले की ह्या पुढे जर माका उठवल्याशिवाय बाहेर पडलं तर याद राख. आजीनसुद्धा ठरवल्यान की किती वाजले या बघितल्याशिवाय घराच्या बाहेर जायचं नाही. तर असो काहीसो होतो पवन यांच्या आजींका इलेलो ह्यो एक सत्य अनुभव. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपलेच एक सबस्क्रायबर ओम पाटील यांनी पाठवलेलो असा. ह्यो अनुभव मी स्वतः घेतलेलो आसाय आणि ह्या घटनेक एखादाच वर्ष उलटून गेला आसात. म्हणजे मार्च दोन हजार तेरामध्येच मी ह्यो अनुभव घेतलो होतोय. तेव्हा मी अकरावीत होतोय. रोज सकाळी आठ ते बारापर्यंत माझं कॉलेज असायचं. त्यानंतर मी घराकडे यायचंय. तर एक दिवशी मी कॉलेज का बाहेर पडतच होतोय, तेवढ्यात माका आईन सांगितल्यान की आज जरा मी पप्पांका घेवन हॉस्पिटलमध्ये जातलय, त्यामुळे कदाचित संध्याकाळी येवक उशीर होयत, तोपर्यंत मी जेवण वगैरे करून ठेवतोय, तू इलस की जेव आणि खंय भायर बुतूर जाऊ नको, दाराबिरा नीट लावून घे. तेव्हा मी आईक म्हटलंय ठीक आसा. आणि तेव्हा नेमकी माझी आजीसुद्धा मुंबईक गेली होती, ज्यामुळे माका एकट्याकच रावाचा लागणार होता. याआधी मी तसं एकटो रावलेलो आहे, पण असं जास्त वेळ रवाक नाही होतंय, पण दिवसाचा तर रवाचा होता, त्यामुळे मी काय एवढं विचार करूक नाही. मी आपलो नेहमीसारखो कॉलेज का गेलोय आणि बारा साडेबाराच्या दरम्यान घराकडे येऊन पोचलोय. घराकडे इल्यानंतर सगळ्यात आधी माका काकांचो फोन इलो. तर पंधरा वीस मिनटं माझी त्या फोनातच गेली. मग त्यानंतर दीड एकच्या दरम्यान आईंचं जेवण केलेलं होतं, तर आम्ही सगळं जेवण गरम करून घेतलंय आणि जेवूक लागलोय. दोनपर्यंत माझं जेवण वगैरे झालं. मग ती सगळी जेवणाची भांडी होती ती सगळी मी किचनमध्ये नेऊन ठेवलंय आणि मग थंयसून बेडरूममध्ये जाऊन मी मस्त हेडफोन लावून गाणी ऐकत पडलं होतंय. तरी पाच दहा मिनटं झाली असतील, माझ्या कानावर एक आवाज पडलो. असा वाटला की किचनमधली भांडी कोणीतरी हलवल्यान, म्हणजे एखादा भांडा बिंडा कसा पडता तसं काहीसं माका आवाज इलो. म्हणून मी आपलं बघूक गेलोय. जसं मी किचनमध्ये जाऊन बघतोय तर जी मी भांडी ओट्यावर ठेवलेलं आहे ती सगळी भांडी खाली पडली होती. ती कशी पडली ह्या माका अजूनपर्यंत समजाक नाय, कारण ना तेव्हा आमच्या घरात खंयचो मांजूर होता किंवा इतर खंयचो प्राणी, आणि खिडके बिडके तर मी बंद केलेलं आहे.
त्यामुळे वाऱ्यान बिऱ्यान पडाचो तर काय प्रश्नच नाही होतो. पण मी काय तेव्हा एवढं विचार करूक नाय, मी म्हटले पडली असतील. मग मी ती भांडी सगळी उचलून नीट ठेवलंय आणि बेडरूममध्ये जाऊन परत गाणी ऐकाक लागलंय. पण जसं मी जातोय तसं माका आईचो फोन इलो. आई विचारूक लागली, जेवलंस काय, खिडकी दारा नीट लावलं काय, असं काय काय ते विचारत होते. आणि त्यानंतर तिने माका सांगितल्यान की जरा आमका येऊक उशीर होतलो, रात्री साडेआठ नऊ वाजतील, तोपर्यंत तू घरातच थांब, खंय बाहेर जाऊ नको आणि दारा खिडका नीट लावून घे. कारण तेव्हा आमचं घर तसं एकदम आतमध्येच होतं आणि आमच्या घराच्या मागे पूर्ण घनदाट जंगल, ज्यामुळे एखादं जंगली प्राणी वगैरे येऊ शकता. म्हणून आईन सांगितलेल्यान की खिडकी दारा लावून घे. म्हणून मी कॉलेजासून घराकडे इले इल्याच सगळे खिडकी दारा लावून घेतलं होतं आणि आईकव सांगितलं की होय मी सगळं केलंय. मग आईन फोन ठेवून दिल्यान. त्यानंतर गाणी ऐकता ऐकता कधी माझो डोळो लागलो ताच माका समजाक नाय. आणि ह्या आधी असो प्रकार कधी माझ्यासोबत घडाकत नाही होतो. मी दुपारचो एवढो कधी झोपाक नाय, पण त्या दिवशी माका इतकी कशी सुस्ती इली ताच माका समजलं नाय. मी दुपारी तरी जवळपास तीनच्या दरम्यान झोपले असान आणि जवळजवळ सात वाजत इले तरी माका जागच येवक नाय. सातच्या दरम्यान माझो डोळो उघडलो. जसं मी उठतोय तसं माका झटकोच बसलो, कारण इतके वाजले असतील असं मी विचारच करूक नाही होतोय. बाहेर बघतोय तर शाप काळ्या पडला होता. घरातले लाईटी बिटी सगळे बंद होते. म्हणून मी पटकन आधी उठान लाईटी लावूक लागलोय. पण तेवढ्यात माझं लक्ष बेडरूमच्या खिडकीकडे गेलो आणि माका स्पष्ट दिसलं की खिडकीच्या बाहेर कोणतरी उभ्या असा. खिडकी तर लावलेली होती, पण काचेसून दिसा होता की बाहेर कोणतरी माणूस उभ्या आणि त्या हडेसून तडे सारखा जाता आणि वाकान वाकान आतमध्ये बघता. त्या माणसाक बघून एका क्षणासाठी माझ्या अंगावर काटो चिलो, कारण एवढ्या संध्याकाळी घराच्या मागे असा कोण फिरता? कारण सहसा असा घराच्या मागच्या बाजून कोण येत नाही आणि कोण बोलतही नाही होता. मी तेव्हा इतको घाबरलेलो की माका काय सुधरतच नाही होता. मी पटकन त्या बेडरूमपासून आधी बाहेर पळालोय आणि बाहेरचे सगळे लाईटी वगैरे लावलंय. लाईटी लावल्यावर थोडा माका बरा वाटला, पण जसे मी हडे लाईटी लावतोय तसा लाईटी काय झाला तर माका समजाकत नाही. सगळे लाईटी आपले लाखलोक लाखलोक झाले आणि एकदम घराची लाईटच गेली. जशी लाईट जाता तशी मात्र माझी अडे तणतणली, कारण संपूर्ण घरातच काळोख झालो आणि नेमको माझं मोबाईल बेडरूममध्येच रवलो होतो. त्यामुळे मोबाईलची बॅटरी चालू करूसाठी मी आपल्या बेडरूममध्ये गेलोय आणि ह्या वेळेक जसं मी बेडरूममध्ये जातोय आणि मोबाईल उचलतोय तेवढ्यात माका परत त्या खिडकीच्या बाहेर तीच आकृती दिसली. कोणतरी बाहेर उभा होता आणि आतमध्ये काळोख असल्यामुळे खिडकीच्या बाहेरचा माका एकदम स्पष्ट दिसा होता. तेव्हा तर माझे हातपाय थरथर कापाकत लागले. मी आपलं मनोमन देवाचं नाव घेऊक लागलोय आणि मोबाईल घेऊन थंयसून हॉलमध्ये पळालोय. जसं मी बाहेर येतोय तशी देवाच्या कृपेन आधी लाईट इली. लाईट येता क्षणी माका वायच बरा वाटला, थोडं जीवात जिविलो. पण त्यानंतर मी मात्र ठरवलंय की बेडरूममध्ये जायचं नाही. त्यामुळे मी हॉलमधल्या सोफ्यावर माझा अभ्यास करत बसलोय, जेणेकरून थोडं वेळ जायत आणि आई पप्पा येतील, कारण आई बोलली होती की आठ साडेआठपर्यंत येतंय म्हणून. म्हणून मी आपलं त्यांची वाट बघत बसलो होतोय. पण माका तेव्हा अजिबात कल्पना नाही होती की माझ्यासोबत पुढे काय घडणार होता आता. कारण जसं मी ते अभ्यास करूक बसतोय तसं माका एकदम कसलो तरी दुर्गंधीचो वास येऊक लागलो आणि अचानक असो वास खंयसून येता ताच माका काय समजानाय. पण तेव्हा माझ्यात काय एवढी हिंमत नाही होती की मी जाऊन बघतोय की वास नेमको येता खंयसून. मी तसंच बसान रावलोय. पण बघता बघता अचानक हॉलचं वातावरण एकदम बदलाकत लागला. म्हणजे तेव्हा मार्चचं महिनो होतो, म्हणजे ते काय थंडीचे दिवस नाही, त्यामुळे फॅनवरती चालू होतो. पण अचानक हॉलमध्ये माका इतकी थंडी वाजाक लागली की मी तो फॅनच बंद केलंय. पण फॅन बंद करून सुद्धा थंडी काय जायत नाही होती. म्हणजे माका तेव्हा अक्षरशः चादर घेऊसारखी वाटा, इतकी थंडी होती आणि चादर घेऊक सुद्धा मी जाऊक शकत नाही होतोय, कारण सगळे चादरी वगैरे बेडरूममध्ये होते. त्या दिवशी काय माझ्यासोबत घडत होता ताच माका काय समजानाय. मी गप्प देवासारखं ते बसान होतोय आणि पुढच्या दाराकडे बघी होतोय की आता आई येत, घराची बेल मारीत. पण काय केले, आई काय येत नाही होती आणि घड्याळाचे काटे काय पुढे सरकत नाही होते. आणि अशा वेळेक वेळ जाता जायत नाही. म्हणजे जवळजवळ माका उठान अर्धो पाऊण तासच होयत इलो होतो. पण तो वेळ असो वाटलो की मी दोन तीन दिवस घालवले असान. पण एवढ्यावरच ता सगळा येऊन थांबाक नाय. त्या पुढे मी जा काय अनुभवलंय ता अजूनपर्यंत मी विसराक नाय. माझ्या कानावर काही आवाज पडाक लागले आणि ते आवाज काही चार पाच माणसांच्या बोलण्याचे होते आणि ते आमच्या घराच्या मागच्या दाराकडसून येत होते. म्हणजे आमच्या घराचा पाटला दार होता, थंयच कोणतरी उभा राहून बोलता असा माका स्पष्ट जाणवला. जवळजवळ पावणे आठ झालेले आणि एवढ्या रात्री कधीच खंयचो माणूस आमच्या मागे येवक नाय. ही चार पाच माणसं इली खंयसून? ह्यो काय प्रकार चल्लो हा? माका तर कांयच सुधरत नाय होता. पण माझ्या हृदयाचे ठोके मात्र खूपच वाढाक लागले होते. पण तेवढ्यात माझो अचानक फोन वाजलो. मी बघितलंय तर माझ्या आजीचो फोन होतो. मी पटकन फोन उचललोय. तशी आजी म्हणाक लागली, काय रे बरो हा? पण माका काय बोलाकच सुधरत नाही होता. मी कायच बोलत नाही होतोय. आजी आपली म्हणता, काय रे काय आला, आई पप्पा इले काय?
तसं मी म्हटले नाय नाय अजून वेळ लागतलो तेंका. मी जरा घाबरत घाबरतच बोललोय. आजी तशी म्हणाली, अजून नाही कसे इले, तुका एकट्याकच ठेवलं न्ही घराक, अमावस्येच्या दिवसात घराकडे येवचा असता लवकर, एवढा समजत नाही तेंका, अशी काय काय ती बडबडाक लागली. तेव्हा माका समजलं की आज amavasya असा. तशी आजी बडबडली बडबडली आणि माका म्हणाक लागली, तेव्हा बती तरी लावलं काय. पण ह्या सगळ्याच्या नादात मी देवाक बती लावक विसरलय. तसं आजीक म्हणालय, नाही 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 मी लावक विसरलय, मी लावतोय लगेच लावतोय. तेव्हा तर आजीन माका गाळयेच घालूक घेतल्यान, अमावस्येच्या दिवशी बंद्या बती बिती लावक नाय काय, तू माणसात काय, पहिले आधी जाऊन बती लाव, बाकी मगे काय ता कर, आणि आई पप्पा इले की माका आधी फोन लावक सांग, तेंका सांगते मी काय ता. असं मनान आजीन फोन ठेवून दिल्यान. जशी आजी फोन ठेवता तसं मी आधी उठलय आणि देवाची बत्ती लावक गेलय आणि लगेचच देवाक बत्ती वगैरे लावलय, अगरबत्ती वगैरे ओवाळलय. आणि जसं मी ह्या सगळा करतय तसा अचानक वातावरण परत आधीसारखं नॉर्मल झाला. म्हणजे आधी जी थंडी वाजत होती ती थंडी नाहीशीच झाली आणि फॅन लावसारखं वाटाक लागलो. म्हणजे हो वातावरणातलो बदल म्हाका एकदम क्षणात जाणवलो. म्हणजे बत्ती लाव पूर्वी जी थंडी होती ती बत्ती लावल्यानंतर नाहीशी झाली. म्हणजे तो फरक मात्र म्हाका जाणवलो. मग त्यानंतर कसले म्हाका आवाज बिवाज काही एक येवक नाय. म्हणजे मगातपासून मागे बोलणाऱ्या त्या माणसांचे आवाज येत होते ते सुद्धा एकदम बंद झाले. सगळा काय तर थांबला आणि पुढच्या दहा पंधरा मिनिटान माझ्या घराची बेल वाजली. तसं मी पटकन दार उघडलंय तर आई पप्पा इले होते. तरी सव्वा आठच्या दरम्यान ते इले. जशी आई घराकडे येता तसं सगळ्यात आधी मी सगळं घडलेलो प्रकार आईक सांगितलंय. आणि जसं आईक समजलं की आज amavasya असा तेव्हा तर तिने आपल्या डोक्यावरच हात लावल्यान आणि ती पटकन माझ्या पप्पांका म्हणाली, अहो जाओ लवकर, नारळ आधी देवा, आज amavasya असा. पप्पांच्या डोक्यासून तर गेला होता की आज amavasya. मग त्यांनी लगेचच बाहेरचो नारळ आणि बाहेरच्या चाळ्याक जा काय देना दिला जाता ता त्यांनी दिल्याने. म्हणजे आधीपासून माझी आजी आजोबा अमावस्येच्या दिवशी नारळ द्यायचे आणि बाहेरच्या चाळ्याक गुळ खोबरा ठेवायचे. आणि मग त्या पुढे पुढे माझे पप्पासुद्धा करूक लागले. पण नेमका त्या दिवशी माझे आई पप्पा दोघवले विसरले की amavasya असा आणि म्हणूनच तो सगळो चाळो आमच्या घराकडे इलो होतो. कारण त्याची वेळ झालेली, पण तेका कोणी त्याचा देना देऊक नाही होता. म्हणून ते माका जाणीव करून देत होते की माझा देना देवा, मी इलय. तेंका काय तसो माका त्रास देवचो नाय होतो, तेंका फक्त जाणीव करून देवची होती. पण मी नेमको घरात एकटोच असल्यामुळे ता सगळा भयंकर दृश्य माका अनुभवचा लागला. पण तो दिवस, ती रात्र मी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही. इतको तो भयंकर दीड दोन तासाचो अनुभव होतो. मग त्यानंतर रात्री आजेन माझ्या पप्पांका खूप सुनावल्यान की पुढे जर माझ्या पोराक असं संध्याकाळचो एकटो ठेवशाल तर याद राखा. पण तेव्हापासून मी कधी घरात असो एकटो थांबाक नाय, कोण ना कोण माझ्यासोबत असायचाच. आणि नंतर आजीसुद्धा इली होती, त्यामुळे मग काय माका असो अनुभव येऊक नाय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे दोन सत्य अनुभव, ज्यातले तुमका खंयचे आवडले त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमका याबाबत काय काय वाटता ता सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहूक शकतास. आणि अजून लाईक करूक विसरला असाल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी बघूक आवडतात तेंका ही व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका सुद्धा हे ऐकूक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.